नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण लिंबू शेवची रेसिपी बघणार आहोत. गुजरात लखनौ भागात बनवली जाणारी ही shev गोड पदार्थांबरोबर सर्व केली जाते. अनेकांनी याची चव चाखलीही असेल. गुजरातमध्ये जवळजवळ शंभर एक नमकीनचे प्रकार बनवले जातात. एक से बढ़कर एक नमकीनचे हे प्रकार आम्ही आमच्या चॅनेलवर घेऊन येणार आहोत. तर रेसिपी सफर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. डिस्क्रिप्शनमध्ये या शेवेचं एक किलोचं प्रमाण दिलेलं आहे, ते एकदा नक्की चेक करा. पण व्हिडिओमध्ये दोन कपाचं प्रमाण सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. दोन कपाच्या प्रमाणात जे काही साहित्य लागलेलं आहे ते टाकलेलं आहे. चवीप्रमाणे अर्थातच तुम्ही कमी जास्त करू शकता. बघू शकताय तुम्ही shev किती छान सुंदर टेम्पटिंग आणि कुरकुरीत झाली आहे. ही shev तळून झाल्यानंतर तुम्हाला मी ताटसुद्धा दाखवणार आहे. अजिबात तेल पकडत नाही ही shev, अगदी खुटखुटीत,
खूप कुरकुरीत आणि सुंदर लिंबू shev.
बघा कशी छान आणि कुरकुरीत झाली आहे. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. साहित्य बघूया. हे चाळून घेतलेलं दोन कप बेसन घेणार आहे मी. अगदी बारीक बेसन आहे हे विकतचं, बारीकच बेसन वापरा तुम्ही. मोजून घेऊया. दोन कप चाळून घेतलेलं बेसन आहे. आणि आता या प्रमाणासाठी लागणारं सगळं साहित्य बघूया. लिंबू अर्थातच चवीप्रमाणे रस वापरायचा आहे, पण मोजून दाखवणार आहे मी नंतर. जिरे आणि मिरे कच्चेच घेतलेले आहेत, याची भरड पावडर करून घ्यायची आपल्याला. ती आपल्या चवीप्रमाणेच टाका. चाट मसाला आणि दोन्ही मीठ आहेत, काळं मीठ पांढरं मीठ. फूड कलर लागणार आहे, ग्रीन फूड कलर आहे हा. चांगल्या कंपनीचा ब्रँडेड फूड कलरच वापरा, म्हणजे काहीही अपाय होत नाही. आता जिरे मिरे भरड पावडर करून घेते मी आणि लिंबू रस काढून घ्यायचा आहे. पिठात सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहे मी आणि सगळं साहित्य मोजूनच घ्यायचं आहे. ही जी भरड पावडर करून घेतली आहे ती ती सुद्धा आता मोजून बघूया. साधारण एक पाव चमचा भरलेली आहे. यापेक्षा तुम्ही चवीप्रमाणे जास्त सुद्धा टाकू शकता, पण अर्धा चमचाच्या वर टाकू नका. चाट मसाला मोजूया.
अर्धा चमचा टाकूया. लिंबू रससुद्धा येणार आहे यात, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर चवीप्रमाणे काळं मीठ आणि पांढरं मीठ टाकायचे. काळ्या मिठामुळं छान चटपटीत आणि सुंदर टेस्ट येते, त्यामुळे हे मीठ स्किप करू नका या शेवेमध्ये. लिंबू रससुद्धा मोजूनच टाकूया, एक आणि हा आहे दीड चमचा. आता टेस्ट घेऊन नंतर एखादा चमचा वाढवला तरी पण चालेल. आता हे आहे थंड तेल, हा एक टेबलस्पून टाकलेला आहे आणि त्यानंतर हा अर्धा टेबलस्पून म्हणजे एकूण दीड टेबलस्पून टाकले. पाणी मोजूनच टाकायचं आहे, पाणी ओतायचं नाही आहे. आधी दोन चमचे टाकूया. हे दोन कपासाठीचं प्रमाण सांगतेय मी. आधी दोन चमचे टाकून मिक्स करायचं आहे, पण त्याआधी फूड कलर टाकायचा आहे. दोन तीनच थेंब टाकलेला आहे फूड कलर, पण जर रंग कमी वाटला तर अजून वाढवणार आहे मी. पण आधी एवढंच साहित्य आपण मिक्स करून बघूया. पाणी दोनच चमचे टाकलेलं आहे दोन कपासाठी, हे लक्षात घ्या. आता हळूहळू आपल्याला पाणीसुद्धा मोजूनच घ्यायचे. पाणी एकदम ओतू नका, त्यामुळं पिठाचं टेक्स्चर बिघडू शकतं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक किलोचं प्रमाण दिलेलं आहे, ते एकदा नक्की चेक करा. आता हा तिसरा चमचा आहे आणि हा आहे चौथा चमचा. एक किलोच्या शेवेसाठी पाणीसुद्धा मी मोजूनच सांगितलेलं आहे, ते एकदा नक्की चेक करा, त्यामुळं shev अगदी व्यवस्थित टेक्स्चरची बनेल. आता एकूण सहा चमचे पाणी झालेलं आहे आत्तापर्यंत आणि एवढं पुरेसं होतं. तुम्हाला जर पीठ सैल वाटलं तर पाच चमचेसुद्धा तुम्ही थांबवू शकता, पण आपल्याला असंच पीठ हवंय. थोडासा फूड कलर वाढवलेला आहे मी. पीठ ठेवायची काही गरज नाही आहे, जर व्यवस्थित फेटून घेतलं तर लगेचच shev बनवू शकता. आता सोऱ्यात भरून घेऊया.
यापेक्षा घट्ट पीठ मळू नका, नाहीतर सोऱ्यातून ती Shev पडत नाही व्यवस्थित. आणि यापेक्षा सैलसुद्धा बनवू नका. असा व्यवस्थित सोऱ्या हलवून त्यातली हवा घालवून घ्यायची आहे आणि मग पीठ भरत राहायचं आहे. आता तेल तापत ठेवलेलं आहे एका बाजूला आणि कडकडीत गरम करायचं आहे. बघा, Shev लगेचच तेलावर तरंगतीये, म्हणजेच तेल चांगलं तापलंय. गॅस मोठा ठेवायचा आहे, बारीक करू नका. बारीक केला तर Shev तेल पिणार. आता दोनच मिनिटात पलटून घ्यायची आहे. सोऱ्या पटापट हलवावा लागतो, नाहीतर मग हे असं आकार येतो भजीसारखा. हँडग्लोव्ज घालून करा, म्हणजे चटके बसणार नाही. आता बघू शकताय तुम्ही, बुडबुडे कमी आलेले आहेत आणि तरंगायला सुरुवात झालेली आहे Shev. दोनच मिनिटात लगेचच Shev तळून होते. चकलीपेक्षा पटापट काम होत असतं शेवेचं. याआधी नळीदार, काटेरी आणि खुसखुशीत चकलीची भाजणी आणि चकलीसुद्धा बनवून दाखवलेली आहेत. दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते एकदा नीट चेक करा. आणि त्याशिवाय कडबोळीची भाजणीचा व्हिडिओसुद्धा अपलोड आहे. लवकरच कडबोळीचा सुद्धा येणार आहे व्हिडिओ. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आणि टेम्पटिंग कुरकुरीत झाली आहे Shev. आता अजून एकदा बनवूया. तेल चांगलं तापल्यानंतर Shev पटकन येते. बुडबुडे शांत झाले की लगेचच उलटवून घ्यायचे. फार वेळ तेलात ठेवू नका, नाहीतर करपते पटकन. तुम्हाला जर हवं असेल तर या प्रमाणासाठी फक्त दोनच चमचे तांदूळ पीठ सुद्धा तुम्ही पिठात मिक्स करू शकता, पण तशी गरज नाही आहे. मी तांदूळ पीठ न वापरता ही Shev बनवलेली आहे, तुम्ही नंतर आवाज ऐकू शकता. खूप छान आणि कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे. सांगितलेल्या प्रमाणातच साहित्य मिक्स करा, पण तुम्हाला जर खूप आंबट आवडत असेल तर एखाद चमचा वाढवला तर चालेल. व्यवस्थित Shev तळून घ्यायची आहे कुरकुरीत. बुडबुडे शांत झाले की लगेचच उचलून घ्यायची आहे.
या आधीच्या सगळ्या रेसिपी एकदा नक्की चेक करा. खूप साध्या सोप्या पद्धतीनं सांगितलेल्या आहेत आणि एक से बढकर एक रेसिपीज आमच्या चॅनेलवर अपलोड आहेत. आता चाळण उचलून दाखवतीये मी तुम्हाला. बघा, ताटात अजिबात तेल राहिलेलं नाही आहे, म्हणजेच shev चांगली खुटखुटीत झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.